आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी आनंददादा शिंदे यांच्या जयंतीनिमित्त परंपरा दिन साजरा करतो आणि त्या जयंतीनिमित्त वेगवेगळे कार्यक्रम ठेवतो. आजचा आगळा वेगळा कार्यक्रम कधी न झालेला तो धनगरी ओव्यांचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होतोय. ज्याच्या नावात सत्य आहे असे सत्यवान गावडे यांचं मूळ गाव येलूर, शिक्षण प्राथमिक आणि माध्यमिक येलूर झालं आणि मा बारावीपर्यंत शिक्षण त्यांचं के बी कॉलेज इस्लामपूर या ठिकाणी झालेलं आहे. त्यांनी एकशे चौसष्ट कविता कविता रचलेल्या आहेत आणि ते केवळ ओव्याचाच कार्यक्रम करत नाहीत तर भजन, कीर्तन, प्रवचन, समाज प्रबोधन हे सर्व कार्यक्रम करतात. आणि हे कार्यक्रम करत असताना वयाच्या बाराव्या वर्षापासून म्हणजे साधारणपणे वयाच्या पंधरा वर्षापासून इयत्ता दहावीपासून ओव्याचं गायनाचं काम ते करतात आणि साधारणपणे दोन हजार दोनपासून आणि वर्षाला त्यांचा कार्यक्रम तीनशे पासष्ट दिवसापैकी दोनशेपेक्षा जास्त कार्यक्रम ओव्याचा त्यांचा कार्यक्रम होतो. आणि म्हणून बिरोदेव ओविकार मंडळ येलूर यांना महाराष्ट्र चॅम्पियन किताब मिळाला, महाराष्ट्र चॅम्पियन किताब मिळालेला आहे. आज जर पाहिलं तर आपल्या महाविद्यालयात बरीचशीच मुलं, आता मला सांगितलं त्यांनी, तुमच्या महाविद्यालयात जास्तीत जास्त मुलं माझ्या कार्यक्रमाचा स्टेटस ठेवतात आणि तुमची ओळख सांगतो शाहीर, आमच्या हा कवठेमहांकाळचा एक सहज म्हटलं शाहीर बाबा सत्यवान गावड्यांचा कार्यक्रम आहे, तर ते आमच्या कॉलेज म्हणजे आपल्या कवठेमहांकाळचे एक पप्पू पाटील म्हणून आहेत, त्यांनी सांगितलं की शाहिरांचा कार्यक्रम मी ओव्याचा कार्यक्रम ऐकल्याशिवाय दररोज झोप,
सहर्ष स्वागत करूया शाहीर सत्यवान गावडे, समाज प्रबोधनकार. शाहीर सत्यवान गावडे आणि सर्व सहकाऱ्यांचं शिक्षण प्रसारक संस्था आणि पद्मभूषण वसंतराव दादा पाटील महाविद्यालय यांच्या वतीनं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
त्यांची ही ओळख मी करून देतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्या लाडाच्या पाहुण्याला पाट बसायला देतो, ताट एकवीस मोदकाचे त्याच्या पुढ्यात ठेवतो. ताट एकवीस मोदकाचे त्याच्या पुढ्यात ठेवतो. असा गणराया साऱ्या भगताला पावतो या. भक्ती भावान भुलूनी सेवा त्याची मी करतो या. ताट एकवीस मोदकाचे त्याच्या पुढ्यात ठेवोया. ताट एकवीस मोदकाचे त्याच्या पुढ्यात ठेवतो या. काल गणराया मला निरोप देऊन गेला, गणपती बाप्पा गेला चैन पडे ना मला. माझ्या लाडाच्या पाहुण्याला पाट बसायला देतो, ताट एकवीस मोदकाचे त्याच्या पुढ्यात ठेवतो. काशिंग देवाचा मंगराया शिराचा बाळूमामाचा भंडारा शोभतो कपाळावरे आणि थाप मार डिंबाड्या ढोलावरे. आणि सुंबराने मांडले सुंबयाराने मांडले, कवटे मय काळ शेराला वे कवटे मय काळ शेराला. आणि पद्मभूषण वसंत दादा पाटील महाविद्यालय कवटे मय काळ गावाला वे कवटे मय काळ गावाला. आणि उभा राहिल्या बघाव जाग्याला, ज्ञान मंदिर ज्ञान मंदिर भूमीला. वंदितो मी कुणाला वे वंदितो मी कुणाला, पद्मभूषण वसंतराव दादा बघा पाटलांना. ए दोन्ही हात जोडल मी चरण त्यांची वंदल, दोन्ही हात जोडल मी चरण त्यांची वंदल. या संस्थेयाच वे संस्थापक वे गाव वाघोली त्यांचं वाघोली गावचे आनंदराव शिंदे वे दादा त्यासनी म्हणत्यात, झाली आज आठवण वे जयंतीच्या निमित्ताने.
हा संस्था केली थापण, तिने संस्था केली थापण, अनेक ह्या विद्यार्थ्यांचं झालं दादा कल्याण. आण वंदितो मी कोणाला गणपती देवाला, तीन मूर्ती दत्ताला त्या श्रिया नमोनाथाला. ए अरे वाडी गावाला माझ्या तान्या बिरू देवाला, दोन्ही हात जोडेल मी याव देवासायाला. या ढोलाच्या तालावे, या या ढोलाच्या तालावे माझा आवाज चढतो या, आवाज चढतो या न डिंब्या तालात डुलतो या. उभा राहिल्या जाग्याला महाविद्यालय भागाला आवाज येतो या कुणाचा, रघुनाथ गावड्याच्या चेल्याचा आणि बाळासाहेब गावड्याच्या चेल्याचा. आव या संसाराचा गाडा, या या संसाराचा गाडा किती वडता वडना, दोन पावलं महाविद्यालय तिथं मला जायाच घडना. या या भाद्रपद महिन्यात, या या भाद्रपद महिन्यात वारा झुळझुळ वाहतो या, पाऊस कुठं तरी पडतो या, नान मी धनगरी गातो या. आणि सुंबराने मांडले उभा राहिल्या जाग्याला, आणि येलूर माझ्या गावाला माझ्या पाठी राख्या देवाला. आणि नाव घेतो गुरुचे काशीलिंग बिरूचा, आणि आदमापूरच्या देवाला व भगा देवाला, मेंढ्या राख्या देवाला व भगा देवाला. ए मेंढ्या राख्या देवाला व भगा देवाला, संत बाळू मामाला मेंढ्या राख्या देवाला. ए तुझ्या विना एक क्षण करमेना मला, एकमेका भेटून देवा उधळू भंडारा. तुझ्या विना एक क्षण करमेना मला, एकमेका भेटून देवा उधळू भंडारा.
हे बघा, आज या पद्मभूषण वसंतराव दादा पाटील महाविद्यालय कवठे महांकाळ, सर्वप्रथम माझ्या दादांना बहिणींना एक विनंती आहे की मोबाईल तेवढं स्विच ऑफ करा. तुम्ही देवाच्या देवळात गेला तरी तुमचं देवावर लक्ष नसतं, तिथंच वाकडून सेल्फी काढत बसता. एवढं याड तुम्हाला त्या मोबाईलचं लागलंय. आधी त्यातनं बाहेर या, पूर्ण स्विच. ए मित्रा, ए मला जी दिसल ते ती मी चालू करतो, त्यावर मला विषय बोलावा लागत नाही, कुठलाच विषय धरायचं काम नाही. रात्रीच गेलोय तुमच्या आरेवाडीतने पलीकडनं जतमधनं कार्यक्रम असणं, हे समाज प्रबोधन म्हणून करायला लागलोय. आणि सगळ्यात मोठी कीड लागलेली या समाजाला कलियुगात ते म्हणजे मोबाईल आहे. अहो मोबाईलची दुनिया आलिया चालून, माणसांचे जीवन याने टाकलं बिघडून, माणसांचे जीवन याने टाकलं बिघडून. हा मोबाईलची दुनिया आलिया चालून, मोबाईलची दुनिया आलिया चालून, माणसांचे जीवन याने टाकले बिघडून, माणसांचे जीवन याने टाकले बिघडून. ए बिघडून गेली पोर आणि बिघडून गेल्या पोरी, मोबाईल बघून नाचू लागली तरणी म्हातारी. हा एवढं जमते, बाकी पुढचं मागचं काय माहित नाही. दादानो असं वरडायचं कुठं? गौतमताईच्या कार्यक्रमात. हे समाज सुधारायचं चाललंय, आरडावरडाचा कार्यक्रम हा नव्ह. लक्षात आलं? मोबाईलची दुनिया, त्या मुलांना न नकळत डिवचलं म्हणतानाही गाणं धरलं. गडुळाचं पाणी कशाला ढवळलं, नागाच्या पिलाला तू का रे खवळलं, गडुळाचे पाणी कशाला ढवळलं, नागाच्या पिलाला तू का रे खवळलं. अहो व्हॉट्सअपची प्रक्रिया आली आणि पोरं पोरी मानाखाली घालून बसली. सकाळी घरातनं गेलेलं पोरग दुपारपर्यंत बापाला गावलं नाही. आई म्हणती आपल्या लेकराला फक्त निदान पोटाला पोटभर खायला तर घरी घेऊन या. बाप त्या रानामाळात गेला तर हे मोठ्या टेकडीवर जाऊन बसला होता. बाप लेकाला म्हणतो चल रे घरला, पोटाला पोटभर खान परत येऊन बस. ते म्हणतो बाबा थांबा, पोरग म्हणत बापाला आता नेट झालं या ओपन, माणसांचं जीवन यान टाकलं बिघडून, मोबाईलची दुनिया आली या चालून, माणसांचं जीवन यान टाकलं बिघडून. हे बघा, म्हणून मोबाईलचा वापर थोडक्यात करा दादानो. तुम्ही एखाद्या शाण्या डॉक्टरला विचारा, डॉक्टर बरंच आहेत पण शाण्या डॉक्टर बरंच कमी आहेत. हा, शाण्या डॉक्टरला विचारला झोपून मोबाईल बघितल्यानंतर काय होतं आणि जास्तीत जास्त मोबाईलवर बोलल्यानं काय होतं, त्याच्या ज्या लहरी आहेत त्या माणसाला आयुष्य कमी करण्यासाठी बास आहेत, भरपूर आहेत, लक्षात असू दे. जास्त मोबाईलवर बोलणं म्हणजे तुमच्या आयुष्यावर तुमच्या पायावर तुम्ही कुऱ्हाड मारल्यासारखं आहे. आणि जास्त नेटचा वापर करणं ते पण झोपून मज्जातून तो तुमची कमकुवत होणार आणि मेंदूत रक्तस्राव होतो का, त्याला कारणीभूत फक्त हे नेट आहे, लक्षात असू द्या. म्हणून मोबाईलचा वापर थोडक्यात करा, कारण का हा जन्म माणसाचा पुन्हा पुन्हा नाही, एकदाच मानवाचा जन्म आहे. आणि मुलं शाळेत सगळीच येतात हो, पण त्यात पहिल्या नंबरला फक्त एकटाच असतो. म्हणजे त्या पहिल्या मुलाला, एक नंबरच्या येणाऱ्या मुलाला शिक्षकांनी काही स्पेशल तास लावलेला असतात का? फक्त त्याचं शंभर टक्के कॉन्सन्ट्रेशन झालेलं असतंय, लक्ष शंभर टक्के असतंय. आणि बाकीची मुलं काय करतात, पाठीमागं आता करतात तशी, कोण फेसबुकला ऑनलाईन आहे, कोण व्हॉट्सअपला आहे. कानाला फोन नाही लावला तर चालेल, पण मेसेजद्वारे सगळे सिस्टीम चालू आहे. असं करण्यामुळे तुमचं करिअर तुम्ही धोक्यात आणताय, लक्षात असू द्या. मोबाईलपासून सावध राहा. मोबाईल म्हणजे फॉर ॲडजस्टमेंट, तडजोडीचं साधन आहे, लक्षात आलं का? तुम्हाला फक्त सांगत नाही, तुम्हाला पण सांगतोय. नाही तुम्ही म्हणणार आम्हाला काय बोलत नाही, आम्ही आपलं चांगलं आहे, असं काही नाही. सर्वांना सर्वांना न्याय सारखाच आहे, लक्षात असणं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या कलियुगामध्ये आता माणसाला कष्ट करून पैसा कमवण्यापेक्षा दोन नंबरचं बरं वाटायला लागले. शिक्षण जास्त नको, डिग्री कमवायला नको, सर्व्हिसला चांगल्या ठिकाणी लागायला नको, पैसे भरून पैसे सर्व्हिस पाहिजे. हा, आणि दोन नंबरचं कमवाय पाहिजे. अहो काबाड कष्ट करणाऱ्या माणसाला रानात कुठं जरी बांधाव झोपवलो तरी एका सेकंदात त्याला झोप लागते, पण दोन नंबर करतं त्याला झोप कधीच लागत नाही. त्याचं गड्या गणित अवघड आहे. सकाळ उठल्या उठल्या एक गोळी, जेवायच्या आधी एक गोळी, जेवण झाल्यावर दीड गोळी, अर्धी हुकली, पळवास मिरजला उचकी दिली, आला मागा. त्या दोन नंबरचा काय उपयोग होणार नाही. कारण का, उचकीपूर्वी नव्वद सालाच्या आधी उचकी लागत होती माणसाला. त्यावेळेला आमच्या घरातली माऊली म्हणायची, तुझ्या मामानं आठवण काढली, तुझ्या आजीनं आठवण काढली. पण आता ती उचकीचं रूपांतर वेगळ्या उचकीत झालंय. आता एकच उचकी लागती, सगळंच पाहुणं गोळा करते. राहिलाच एखादा पाहुणा तर तिसऱ्या दिवशी येतो माझा बाजा खाल्ला म्हणा.
म्हणून आपलं सगळ्यात जास्त म्हणजे आपलं शरीर सांभाळा. सगळ्यात मोठी किंमत कोणची आहे? एक करंगळी तुटली तर सहासष्ट हजार रुपये खर्च आहे करंगळी जोडायला. मग अखंड शरीराची किंमत किती असेल हो? या शरीराला जर तुम्ही मावा, रिमझिम, विमल, कोल्हापुरी, बिनवासाची होडका हसत्यात म्हणजे तुम्हाला माहित आहे बियाणे नाही. असलं खाऊन जर तुम्ही शरीराची नासाडी करत असाल तर माझ्या तमाम बांधवांना, या विद्यालयातल्या माझ्या बंधूंना एक कळकळीची विनंती आहे, जरा ऐकून घे माझ्या भावा, खाऊ नको कोल्हापुरी मावा. जरा ऐकून घे माझ्या भावा, खाऊ नको कोल्हापुरी मावा. जरा ऐकून घे माझ्या भावा, खाऊ नको कोल्हापुरी मावा. जरा ऐकून घे माझ्या भावा, खाऊ नको कोल्हापुरी मावा. रोज खातो सरी मजिम पान, सार तोंड ते झाले गहाणे. रोज खातो सरी मजिम पान, सार तोंड ते झाले गहाणे. तोंडा तोंडाचा वास कोणी घ्यावा, खाऊ नको कोल्हापुरी मावा. जरा ऐकून घे माझ्या भावा, खाऊ नको कोल्हापुरी मावा. जरा ऐकून घे माझ्या भावा, खाऊ नको कोल्हापुरी मावा. जरा ऐकून घे माझ्या भावा, खाऊ नको कोल्हापुरी मावा. आव विमल कोल्हापुरी वेगळं, जगणं अवघड सोप हे मरण. विमल कोल्हापुरी वेगळं, जगणं अवघड सोप हे मरण. व्यायामाने देह घडवावा, खाऊ नका कोल्हापुरी मावा. जरा ऐकून घे माझ्या भावा, खाऊ नका कोल्हापुरी मावा.
सांगली जिल्ह्यात येलूर गावे, शाहीर सत्यवान सर्वाला ठावे. सांगली जिल्ह्यात येलूर गावे, शाहीर सत्यवान सर्वाला ठावे. बिरुदेवाची कृपा शिराला, नित्य गुरु माझ्या सोबतीला. आशीर्वाद बाळू मामाचा हवा, नका खाऊ कोल्हापुरी मावा. जरा ऐकून घे माझ्या भावा, खाऊ नका कोल्हापुरी मावा. आणि या कवितेला चाल लावली एका भजनातली. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. हा एका जनार्दनी राधा, राधा लागली हरीच्या नादा. एका जनार्दनी राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. राधे चल राधे चल राधे चल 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 राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. दादानो, व्यसनापासून खरंच तुम्ही लांब राहावा. व्यसनावरती बघायला गेलं तर जवळजवळ बावीस ते तेवीस कविता आहेत दादानो. किती कविता आहेत?
बावीस ते तेवीस.
आता कसं आहे तुम्हाला मागल्या खरंच त्या सगळ्या टीमचं एकदा टाळ्यांच्या गजरात स्वागत करा बरं का. ह्याला म्हणायची वेशभूषा. शाबास बहादरा, जरा हळू जरा हळू, शाबास शाबास. असं पाहिजे, नाद पाहिजे. नादाशिवाय कुठली गोष्ट होत हा.
नाही.
कुठल्याही गोष्टीचा माणसाला आवड असली पाहिजे. आवडीने भावे हरिनामे घेशी तुझी चिंता सर्व त्याशी आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत असे. म्हणजे तुम्ही कोणतंही काम जर आवडीने केलं तर ते तुम्हाला कधीच अशक्य होणार नाही.
नाही.
मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. म्हणजे तुमचं मन जर प्रसन्न असेल तर देवाचा बाप सुद्धा तुम्हाला त्या कामात हरवू शकत नाही. लिहून ठेवा. हा, फक्त आपल्या मनावर सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. सगळं मार्केट जाम केलं राव तुम्ही. नाही पाहिजे टीम अशी वेशभूषा. मला वाटते एकोणीसशे नव्याण्णवला सर वेशभूषेमध्ये आम्ही भाग घेतला होता शाळेत. मग कोण काय व्हायचं कोण काय, आता आम्ही धनगरच आहे म्हणले आपलं घोंगडं खांद्यावर टाकलं, आजोबाचं धोतार, तीन बटणी शर्ट आणि फेटा बांधल्यावर आमच्या घरातलंच कुत्रा माझ्या मागणं लागलं. आधी सगळी चांगली नटून आलेली, पाट पाच बसणं मेकअप थापून आलेली बाजूला राहिली. लका म्हटली माणसं बोलली तो प्राणी सुद्धा ह्याच्यावर फिरते, ह्यालाच पहिला नंबर द्या. लक्षात आलं का? जे काय असेल ते सहज आणि साधं पाहिजे. आणि या मुलांचं कसं साधं मनापासून ते घरातनं तयारी नाही आलेत म्हणजे त्यांना काहीतरी ह्या गोष्टीची आवड आहे. या जयंती दिनाचा काहीतरी त्यांनी खऱ्या अर्थानं अर्थ समजला म्हणून ते घरातून नटून थटून आलेत. आणि कोणत्याही गोष्टीत माणसानं नटून थटून जावावं. आता उदाहरणार्थ तुम्ही देवाला जाताना काय करता, गुलाल अंगावर पडतोय, ते भंडारा अंगावर पडतोय, जरा जुने कपडे घाला, जरा फाटकी पॅन्ट घालायची, बिना इस्त्रीचा शर्ट घालायचा आणि देवाच्या देवळात जायचं. देव म्हणतो जसा आलाय तो तसाच राहा. हा, जसं येतं येताना तुम्ही आपल्या मनाला चांगली इस्त्री करा की आज माझ्या ज्ञानात कुठेही सुरतुकी पडणार नाही. लक्षात आलंय का? ए पोरा ए, अरे इकडे लक्ष दे. काय काय पोरांचं मोबाईल बघणं कसं आहे माहित आहे का? असं ग बसायचं, मेसेज रिप्लाय आला की हसायचं, नाहीतर परत सुता कल्यागत ग बसायचं. धड्याचा बीपी वाढलाय कळना, ह्याला घाम फुटलाय कळना काय. आणि ऑनलाईन असते तिच्या शेजारी बसून मड्याला राखण बसल्यासारखं असतं. तिची सायकल नेलेलं त्याला ठेवत नाही, ते आपल्याला केव्हा ध्यान ठेवायचं. हा, जुनं सारे गेले दादा नव नव आले, जुनं सारे गेले दादा नव नव आले, टीव्ही मोबाईल मुळे वाटोळ झाले, टीव्ही मोबाईल मुळे वाटोळ झाले. हा टीव्ही मोबाईल मुळे वाटोळ झालं, हो टीव्ही मोबाईल मुळे वाटोळ झालं.